नमस्कार, मी ऋतुजा. न्यूज अनकटच्या टॉप टेन मध्ये आपलं स्वागत. पाहूयात आजच्या टॉप टेन घडामोडी. म्यानमारच्या भूकंपातील मृतांची संख्या एक हजार सहाशे चव्वेचाळीस वर पोहोचली असून तीन हजार चारशे आठ जण जखमी झालेत. बचाव कार्य युद्ध पातळीवर सुरू असून आजही म्यानमारला भूकंपाचे हादरे बसले. दरम्यान यू एस जी एस संस्थेने भूकंपातील मृतांचा आकडा दहा हजारहून अधिक असू शकतो अशी भीती व्यक्त केली आहे. साडेतीन मुहूर्तांपैकी एक महत्त्वाचा सण म्हणजे गुढीपाडवा राज्यात उत्साहाने साजरा केला जातोय. हिंदू दिनदर्शिकेप्रमाणे हा पहिला दिवस आणि त्यामुळेच पहिला सण. गुढीपाडव्याच्या दिवशी अनेक नव्या गोष्टींना सुरुवात केली जाते. नववर्षाची महाराष्ट्रातील पहिली गुढी तुळजापूरच्या तुळजाभवानी मातेच्या कळसावर उभारण्यात आली. विधिवत पूजा करत देवीच्या महंत पुजाऱ्यांनी गुढी उभारली. गुढीपाडवा हा हिंदू नववर्षाचा पहिला दिवस. या निमित्ताने शोभायात्रा काढण्याची परंपरा आहे. हिंदू नववर्षाच्या शोभायात्रेत ठाण्यात उपमुख्यमंत्र्यांनी एकनाथ शिंदेही सहभागी झाले. त्यांनी लोकांचे, लाडक्या बहिणींचे आभार मानले आहेत. अडीच वर्षात महायुतीने चांगलं काम केल्याने आम्ही विजयाची गुढी उभारू शकलो, असं उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी म्हटले. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी काही दिवसांपूर्वी कर्जमाफी संदर्भात एक वक्तव्य केलं होतं. ते म्हणाले होते, माझ्या भाषणात कधी तुम्ही कर्जमाफी ऐकलंय का? दरम्यान माजी मुख्यमंत्री आणि भाजपचे खासदार अशोक चव्हाण यांनी शेतकरी कर्जमाफीच्या मुद्द्यावर अजित पवार यांचं समर्थन केलं. अजित पवार यांनी ज्या अर्थी हे वक्तव्य केलं आहे ते विचारपूर्वक केलं असावं, असं अशोक चव्हाण यांनी म्हटलंय. भाजप, शिवसेना व राष्ट्रवादीच्या महायुतीने विधानसभेच्या निवडणुकीदरम्यान शेतकरी कर्जमाफीचे आश्वासन दिले होते. परंतु लाडक्या बहीण योजनेमुळे राज्य सरकारवर चाळीस हजार कोटींचा आर्थिक ताण आलाय. महाराष्ट्र हे आर्थिक शिस्त पाळणारे राज्य असून वर्षभरात सरकारचे उत्पन्न वाढल्यानंतर त्यावेळेच्या आर्थिक परिस्थितीनुसार कर्जमाफीचा निर्णय सरकार घेईल, असा विश्वास पालकमंत्री शंभूराज देसाई यांनी आज पत्रकार परिषदेत व्यक्त केला. शिक्षक, डॉक्टर आणि वकिलांच्या मेळाव्यातील भाषणादरम्यान अचानक अशक्तपणा व रक्तदाब कमी झाल्याने बीड येथे उपचार घेत असलेले मराठा आरक्षण आंदोलक मनोज जरांगे यांना शनिवारी सुट्टी देण्यात आली. वीस तासांच्या उपचारानंतर त्यांची प्रकृती स्थिर झाली आहे. पावसाळ्यात रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात खड्डे पडतात. असे खड्डे लवकर दुरुस्त करण्यासाठी सार्वजनिक बांधकाम विभागाने खड्डे तक्रार निवारण प्रणाली विकसित केली आहे. त्यामुळे नागरिकांना आता खड्ड्याबाबतची तक्रार ऑनलाईन करता येणार आहे. मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळाच्या टर्मिनल दोन मध्ये असलेल्या महिला शौचालयात चार दिवसांपूर्वी कचऱ्याच्या डब्यात आढळलेले नवजात अर्भक अखेर कुणाचे होते, त्याचा छडा पोलिसांनी लावलाय. एका सोळा वर्षीय महाविद्यालयीन विद्यार्थिनीनेच बाळाला जन्म दिल्याचे स्पष्ट झाले. नेट विश्वामध्ये आज जिबली इमेजचा अक्षरशः महापूर आल्याचं चित्र पाहायला मिळालं. फेसबुक असो की एक्स अथवा इन्स्टा, सगळीकडे जिबली आर्ट चर्चेचा विषय बनला होता. सामान्य नागरिकांपासून ते नेते मंडळी आणि सिने अभिनेत्यांप्रमाणेच सर्वच जण या इमेज पुरामध्ये अक्षरशः न्हावून निघाले. ही कमाल केली ओपन ए आयच्या चॅट जीपीटी चार ओ मॉडेलच्या इमेज जनरेटरने. पण त्यामुळे कॉपीराईटचा मुद्दा पुन्हा एकदा चर्चेत आलाय. लखनौ संघाविरुद्ध अखेरच्या षटकात मिळवलेला सनसनाटी विजय आणि अनुभवी के एल राहुलचे पुनरागमन यामुळे आत्मविश्वास वाढलेल्या दिल्ली कॅपिटल्सचा संघ आज हैदराबाद विरुद्ध दोन हात करण्यास सज्ज झालाय. पण ही लढाई त्यांच्यासाठी सोपी नसेल. एकूणच हा सामना चुरशीचा होईल अशी शक्यता आहे. वेळ झाली आहे टॉप टेन मध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा news uncut.